नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. वांद्रे परिसरात रिक्षा प्रवासादरम्यान झालेल्या वादाची घटना समोर आली आहे. गर्दीच्या रस्त्यावर प्रवास सुरू असतानाच रिक्षा चालकानं प्रवाशांना मध्येच रिक्षातून उतरायला सांगितल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच ठरलेल्या ठिकाणी पोहोचण्याआधीच भाडे देण्याचा आग्रह धरल्यानं प्रवासी आणि रिक्षा चालक यांच्यात वाद झाला. प्रवाशांनी प्रवास पूर्ण झाल्यानंतर भाडे देऊ असं सांगितल्यानंतर वाद अधिक चिघळला. यावेळी रिक्षा चालकाने शिवीगाळ केली, धमक्या दिल्या तसेच असुरक्षित वर्तन केल्याचा आरोप प्रवाशांनी केलाय. या प्रकारामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी संबंधित प्रवाशांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून घटनेचा व्हिडिओ आणि इतर पुरावे पोलिसांना सादर करण्यात आले आहेत. मात्र तक्रार दाखल होऊनही अद्याप रिक्षा चालकावर कोणतीही कारवाई झालेली नसल्याचा दावा प्रवाशांकडून करण्यात येतोय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.